आणि हा चौकार मारतोय, खणखणीत चौकार.
ए बाबू तू बोल.
आणि
नुसता बॉल सोडला.
खणखणीत चौकार अतुल कोंबेकर एक चौकार मारलाय, एक चेंडू आणि चार धावा. आता मात्र दोन चेंडूने आठ धावा करतात का पाहायचंय, दुसरा चौकार मारतात का पाहायचंय अतुल कोंबेकर.
हे जाऊ दे रे.
गोलंदाज यश, गोलंदाज यश केव्हीजे स्पोर्ट्सच्या संघाचा गोलंदाज, सलामीचा गोलंदाज आहे.
वैभव घे स्टंपिंग.
नवीन चेंडू, दोन्ही संघांना नवीन चेंडू मिळणार आहे. नवीन चेंडूचा फायदा उठवतोय अतुल कोंबेकर, कारण नवीन चेंडू हा गोलंदाजीकडे करून स्लो जातो, त्याचा फायदा उठवत आहेत. आणि हा पण वाटतं चौकार जातोय का पाहायचा. अतुल कोंबेकर रनआउट होत होता वाचलेले आहेत. धावसंख्या होते ती पाच, दोन चेंडू होते पाच धाव कुठलेले आहेत अतुल कोंबेकर यांनी.
आधीच पुढे जातो.
पाहिजे सेमीफायनल चालू आहे, यामध्ये जो जिंकेल तर फायनल मध्ये प्रवेश करेल. उद्या फायनल होणार आहे. पाहिजे अचलेश्वर के विजय. पाहायचा आहे पंचाच्या डाव्या बाजूला मारा करतोय, सामना करतोय संकेत डांबरे, डावखुरा फलंदाज संकेत डांबरे.
एक तास.
आणि हा चेंडू वाटतं एकच धाव. संकेत डांबरे आता खाता करतोय एक धाव संख्येबरोबर अतुल कोंबेकर पंचाच्या सैनी यश पंचाच्या डावीकडे मारा करतोय, सामना करतोय अतुल.
यश बरोबर आहे.
अतुल पाच या धावसंख्येवरती खेळतोय, वैयक्तिक पाच, एक चौकारने शिकवतोय. पाहतो दुसरा चौकार मारतात का, मारण्याच्या तयारीत हा खणखणीत मारलेला फटका मात्र रनआउट होतोय पाहायचा आहे असं.
वैभव स्टंपिंग घे. हे दे.
आणि रनआउट झाला असता यश याची गटार क्षेत्ररक्षण तिथे आपल्या गोलंदाज गोलंदाजीवरती अतुल अतुल वाचला असता मात्र संकेत धावबाद झाला असता. पुन्हा एकदा यश खेळायला तयार होतोय, चेंडू टाकायला तयार होतोय. डावखुरा डावखुरा फलंदाज डांबरे सामना करतोय तो यशाचा. पंचाच्या डाव्यातून मारा करतोय यश. काय चेंडू फुटलाय?
अरे नाही फुटलाय, फुटला.
बॉल दे दुसरा.
नवीनच दे.
हा चेंडू आहे ना आताचा चेंडू, हा डॉट बॉल.
अरे डेड बॉल की ते रेट कसा
हा चेंडू फुटलाय काय?
पूर्ण फुटला नाही.
तुम्ही खेळलो ना, तुम्ही बघायचा बॉल बॉलिंगच्या हातात.
हा चेंडू आहे ना आता चेंडू, हा
ते बॉल बाहेर घेतो.
हा, घे घे, वर टाक वर टाक.
चेंडू झाले ते चार चेंडू होते आतापर्यंत. धावसंख्या आली होती
सात सात सात.
सात धावा.
चल मरू दे, खेळाय बोला.
नवीन चेंडू घेऊन आता उतरतोय यश पुन्हा एकदा संकेतसाठी. आणि नऊ चेंडू आहे, दोन धावा मिळतात या चेंडूवरती. धावसंख्या होते ती नऊ धावा.
धावसंख्या होती नऊ. पहिल्या षटकात यश याच्या केव्हीजे स्पोर्ट्स संघाकडून. धावसंख्या रोखायची असेल तर उत्कृष्ट गोलंदाजी करावी लागेल आणि फलंदाज बाद होतो गावात. फलंदाज सुरक्षित पोहोचतोय क्रीजमध्ये अतुल कोंबेकर आणि धावसंख्या होते धावसंख्या आली होती दहा धावा बिनबाद दहा. सलामीचे फलंदाज अतुल कोंबेकर, संकेत डांबरे, संकेत डावखुरा फलंदाज उजव्या हाताने फलंदाजी करतोय तो अतुल कोंबेकर, नॉन स्ट्राईकला स्ट्राईकला तो डांबरे.
पुढे जातोय बघ रे तो.
यश सुरुवात करतोय, पुन्हा एकदा आपल्या गोलंदाजीसाठी तयार होतोय, गोलंदाजी करतोय आणि फलंदाज बाद होत होता वाचलेला संकेत डांबरे समजला नाही, चेंडू जातोय किपरच्या हातामध्ये, षटक संपतोय. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर यश आणि यश मिळू शकलं नाहीये. नावातच यश आहे मात्र यश मिळू शकले नाही ते गडी बाद करण्यामध्ये. धावसंख्या तिथे धावसंख्या होती दहा. दहाच्या सरासरीने गेला संघ तर मात्र नक्कीच सेमीफायनल मध्ये सॉरी फायनल मध्ये प्रवेश करू शकतो अचलेश्वर संघ, कारण त्यांच्याकडे उत्कृष्ट क्षेत्ररक्षण आहे, उत्कृष्ट गोलंदाजी आहे. तसंच हा पण संघ काही कमी नाही की विजय स्पोर्ट अतिशय शांत संयमी असा हा खेळाडू भरणा आहे या संघामध्ये के विजयमध्ये. उत्कृष्ट गोलंदाजी करतो, तो गोलंदाजीसाठी येतोय पुन्हा एकदा आणि फलंदाज बाद होतोय. अतुल कोंबेकर प्रत्येक वेळेस पुढे जाण्याचा प्रयत्न करतो आणि क्लिअर आणि किपरच्या हातात चेंडू येतो आणि बाद होतोय. पहिल्या यश मिळतं पहिल्या चेंडूवरती. गोलंदाजीचं नाव राजा.
राजा.
राजा हा उत्कृष्ट खेळाडू आहे जिल्ह्यामध्ये, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आपलं तर नाव आहे त्याचं, तोच राजा
राजा आडनाव काय हो?
राजा सूद. आता मात्र गव्हाणकर खेळायला गव्हाणकर खेळतोय वन डाऊन आणि हा चेंडू थोडासा दबावामध्ये खेळताना दिसतोय गव्हाणकर. याच्या पहिल्या क्वार्टर फायनल मध्ये जे फटकेबाजी केली होती तीच फटकेबाजी पाहायला मिळणार आहे आणि मी सांगितलं फटकेबाजी पाहायला मिळणार, फटका मारला बाहेर आणि फलंदाज बाद. झिरो या संख्येवरती बाद झालेला. आता मात्र तोच खंदा फलंदाज त्याने दोन लगातार चौकार मारले होते, दोन तीन चेंडूवरती दहा धावा निघाल्या होत्या माधव काळे यांच्या बॅटमधून. तेच माधव काळे, अचलेश्वर संघाचा आधारस्तंभ माधव काळे. पुन्हा एकदा बाळाला दोन सफलता मिळतात आणि हा मात्र चेंडू दोन धावा मिळतात की चौकार, दोन धावा. अतिशय उत्कृष्ट सांगितलं की आधारस्तंभ आहे तो माधव काळे. अचलेश्वर संघ हा खेळताना दिसतोय पुन्हा आणि यश खराब क्षेत्ररक्षण करताना दिसतोय. त्याच्या पायामधून चेंडू गेला असता तो चौकार गेला असता, मात्र पुन्हा एकदा संकेत पहिल्यांदाच भाव राजाचा सामना करतोय. हो आणि हा चेंडू एक धाव मिळतोय, चेंडू मात्र फिरला, एका धावावरती जातोय चेंडू आणि अशा तऱ्हेने धावसंख्या होती ती चौदा धावा.
षटक संपलेलं आहे. हो, ज्या नावा नावाचं असं साजेशी गोलंदाजी केलेली आहे राजाने, राजा सूद त्यांनी जिल्ह्यामध्ये त्यांचं नाव आहे तेच राजा सूद केवीच्या संघाकडून खेळतायत.
बॉलर
ए बाबू खाली घेताला
बॉलर
गोलंदाज
कोण हो?
बॉलर नेम
हर्षद हर्षद
हर्षद
हर्षल की
हर्षद.
हर्षद हो, मी सांगितलं होतं की फटकेबाजी करतो तो महादेव काळे आधारस्तंभ अचलेश्वर संघाचा, ज्यांनी क्वार्टर मध्ये उत्कृष्ट फलंदाजी केली होती, तिथेच चौकार मारले होते. तोच आता मात्र एक चौकार निशी खेळतो. वैयक्तिक सहा
सहा
सहा धावसंख्येवरती महादेव काळे एक चौकार निशी खेळतो. धावसंख्या होती अठरा धावा.
अठरा
महादेव काळे पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न आणि धावबाद होतोय आणि धावा धावबाद होतोय. झालेलं आहे, धावबाद आहे का? हा, फलंदाज बाद होतोय. पंचाने अजून काही इशारा केलेला नाही आहे. खेळाडू बाहेर जातोय म्हणजे पंचाने इशारा केला नव्हता म्हणून आम्ही काही सांगू शकत नव्हतो. त्याच्यामुळे आता बाद झालेला आहे तो फलंदाज आहे तो संकेत डांबरे.
संकेत
आता नवीन फलंदाज राज गव्हाणकर, ज्याने उत्कृष्ट गोलंदाजी केली होती क्वार्टर फायनल मध्ये आणि हा आडवा फटका मारून लेफ्ट साईडच्या चौकार मारण्याच्या पटाईत असलेला महादेव काळे पुन्हा एकदा राज गव्हाणकर सामना करतोय.
उपसरपंच आले, स्वागत करावं त्यांचं.
आणि उपसरपंच इथे हजर झालेले आहेत, त्यांनी आम्हाला सर्व मंडळात मंडळाला पेप्सी दिलेली आहे, तरी त्यांचा आम्ही आभारी आहोत.
मग काय वडापाव आता
धन्यवाद. पुढचा चेंडू आणि उत्कृष्ट आणि फलंदाज एक धाव मिळते. उत्कृष्ट फटकेबाजी तिथे पाहायला मिळते महादेव काळे यांचे. महादेव काळे वैयक्तिक
कॉमेंटेटर यायला दे.
आठ धावसंख्येवरती खेळतोय आणि हा चौकार, गणगणित चौकार. महादेव काळे काहीच चमकताना दिसतात. महादेव काळे त्यांना मला चार चार डोळे आहेत लावतायत आणि काहीच धावसंख्या आली ती पंचवीस.
पंचवीस.
महादेव काळे बरोबर चेंडू बरोबर बघून मारतायत. अचलेश्वर संघाकडून खेळताना सेमीफायनल मध्ये क्वार्टर फायनल त्यांनीच उत्कृष्ट फलंदाजी केली होती.
Bowler name bowler name
तीन चेंडूवरती दहा धावा काढल्या तर तोच महादेव काळे आता दोन चौकारांशी खेळतोय बारा या धावसंख्येवर.
bowler name
दानिश दानिश सातू ती खुर्च्या तिकडे,
Danish.
खरोखर उत्कृष्ट गोल फलंदाजी. पुन्हा एकदा नवीन गोलंदाज आणि
ती खुर्च्या तिकडे, खुर्च्या तिकडे.
आणि एक धाव निघाली असती. राज गव्हाणकर याला काही समजलं नाही आहे. राज गव्हाणकर याला समजलं नाही आहे.
एवढा आणलं होता याला दे, अथर्वला दे.
Dead ball
नवीन गोलंदाज कोण?
Danish.
Danish Danish
Danish.
तुझा रन आहे की नाही?
पंचाच्या डावीबद्दल मारतोय दानिश आणि फलंदाज बाद होतो. फलंदाज महादेव काळे आपलं आत्महत्या केलेल्या महादेव काळे यांनी उत्कृष्ट फलंदाजी केलेली.
मगाचा बॉल आहे की नाही रे?
बारा या धावसंख्या आणि
अरे याला सांगितलं, हे फिक्सिंग केलं यानं, थांब म्हटलं.
मगाचा बॉल.
महादेव बास.
महादेव काळेला मधुकर जाधवने म्हटलं बाद झालं, तेव्हा मग महादेव काळे रनआउट झाले. मला वाटतं फिक्सिंग दिसते इथे, मॅच फिक्सिंग असं वाटतंय, कारण महादेव काळेला सांगितलं थांब, मधुकर जाधवने थांब म्हटलं, थांबलं. शेजारी असल्या कारणानं तो थांबला आणि रनआउट होऊन आपला आत्महत्या केलेली आहे त्याने. आता मात्र खंडे फलंदाज मधुकर महेश जाधव आणि फलंदाज होऊया. दुसरं धाव घेतो महेश जाधव धावतायत, दोन धाव घेतलेले आहेत. राजगावकराला दोन धाव मिळत आहेत. अशा तऱ्हेने धावसंख्या होती सत्तावीस. धावसंख्येला काही थोडासा आळा बसलेला आहे.
काय नाही उपयोग आहे, मॅच आहे.
चौथं षटक चालू आहे.
होय, उगाच आपण बघायची.
त्या केंद्र आणि आणि हा मला वाटतं अनिल शिंदे आमचं सांगतायत वाईट चेंडू आहे, तो भावकीतच मॅच आहे, भावकी भावकीतच मॅच चालले आहे. पुन्हा एकदा राजगावकर आता उत्कृष्ट गोलंदाजी करतो तो राजगावकर फलंदाजी करण्यासाठी माहिरा आणि एक मिळत आहे. महेश जाधवला स्ट्राईक मिळतोय. महेश जाधव मला वाटतं एकच चेंडू मिळणार की दोन चेंडू मिळतात ते पाहायचंय, आणि चार चौकार मारतात की षटकार मारतात पाहायचंय. महेश जाधव खेळा तयार होतोय, पुढे जातोय, सरसरतो आणि फलंदाज बाद होतोय. झिरो या संख्या होतो, महेश जाधव बाद होतोय. अजून मला वाटतं एक चेंडू
होय ना? होय.
एक चेंडू तर बाकी असणार नक्कीच. पाहायचंय आता गौरव गौरव Paradkar यांचे बंधू
काय नाही याचं? संकेत.
संकेत गुड्डा गुड्डा गुड्ड्यावर प्रसिद्ध असलेला हा संकेत उत्कृष्ट फलंदाजी करतो, डावखुरा फलंदाज आहे.
गुड्ड्या.
सत्तावीस ना रे?
धावसंख्या होते ती एकोणतीस धावा.
एकोणतीस.
हो, पंचांचं पंचांना मारले, फलंदाज बाद होतोय, पंचांच्या मारले दिसतंय. एकच.